आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. या अभंगामध्ये संत तुकाराम महाराजांनी हा जो अभंग लिहिला आहे, हा अभंग आपल्याला सांगतो की खरे हित म्हणजे आत्मकल्याण आणि ईश्वर प्राप्ती आहे. ज्या घरामध्ये अशी सात्विक मुलं जन्माला येतात ते घर, तो वंश, परंपरा आणि ती माता पिता सर्व धन्य आहे. हे लोक गीता भागवत नेहमी ऐकतात, विठोबाचं चिंतन करतात आणि अशांची सेवा करणे हेच खरं सौभाग्य आहे, असं संत तुकाराम महाराज आपल्या या अभंगामध्ये सांगतायत. तर चला मंडळींनो, या अभंगाचा सविस्तर अर्थ जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तीन पवित्र शब्द म्हणजेच रामकृष्ण हरी कमेंटमध्ये नक्की लिहा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओ. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. आपुलिया हिता जो असे जागता, तुकाराम महाराज इथे सांगतात की जो माणूस आपल्या खऱ्या हिताच्या बाबतीत जागृत आहे तो खरोखरच महान आहे, धन्य आहे. आपुलिया हिता म्हणजे आपल्या आत्म्याच्या कल्याणाची जाणीव असते. तो माणूस केवळ भौतिक सुखामध्ये अडकत नाही, तर त्याला हे समजते की आपल्या जीवनाचं अंतिम ध्येय ईश्वर प्राप्ती आहे. अशा व्यक्तीला जन्म देणारे माता पिता धन्य आहे, कारण त्यांनी अशा सत्प्रवृत्तीच्या जीवाला जन्म दिलाय. इथे तुकाराम महाराज केवळ मुलाची प्रशंसा करत नाही, तर अशा विचारशील पित्याची व मातेचीही स्तुती करतात, कारण उत्तम संस्कार हे घरापासूनच सुरू होतात. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, त्याचा हरिक वाटे देवा. ज्या कुळामध्ये सात्विक म्हणजे शांत, धार्मिक, सद्गुणी वृत्तीची मुलं आणि मुली जन्माला येतात, त्या कुळावरही ईश्वराला प्रेम वाटतं, असं ते म्हणतात. हरिक म्हणजे काय? हरीकडून वाटणारा आनंद, समाधान, प्रेम. परमेश्वरालाही अशी कुळं आवडतात जिथे धर्म, संस्कार, सत्वगुण नांदतो. असा माणूस स्वतःसाठीच नाही तर इतरांच्या जीवनातही प्रकाश पसरवतो.
गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. या सात्विक व्यक्तीचं जीवन काय असतं, ते काय करतात म्हणून ते सात्विक असतात? ते भगवद्गीता, भागवत यासारख्या ग्रंथांचं श्रवण करतात. त्यांना अध्यात्मात रस असतो. केवळ वाचन नाही, तर त्यातून जे तत्वज्ञान मिळतं ते ते आचरणात आणतात. याशिवाय ते अखंड चिंतन करतात विठोबाचं, विठोबाचं नामस्मरण करतात. म्हणजे त्यांच्या मनात, श्वासात, प्रत्येक कृतीत विठोबा असतो. विठ्ठलाचं स्मरण हे त्यांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनलेलं असतं. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. शेवटच्या ओळीमध्ये तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या नशिबात जर या सात्विक लोकांची सेवा घडली तर त्यापेक्षा मोठं भाग्य माझ्यासाठी असूच शकत नाही. ही सेवा म्हणजे केवळ त्यांचं पाय धुणं किंवा अन्न देणं नव्हे, तर अशा सत्प्रवृत्तीच्या ईश्वर चिंतन करणाऱ्या लोकांजवळ राहणं, त्यांचं मार्गदर्शन घेणं, त्यांच्या सहवासात राहून आपणही सुधारत जाणं हाच खरा धर्म आहे. अशा प्रकारे संत तुकाराम महाराजांनी आपल्या या अभंगामध्ये आपुलिया हिता जो असे जागता या अभंगामध्ये त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलंय की अशी सात्विक मुलं, कन्या म्हणजे मुली जन्माला येतात, त्याचा हरिक, त्याचा आनंद जो आहे ईश्वरालाही वाटतो. आणि म्हणून या अभंगामध्ये सांगितल्याप्रमाणे ज्या घरामध्ये चांगली मुलं जे आहेत, संस्कारी मुलं, सात्विक धार्मिक धर्माचं अनुसरण करणारी मुलं जन्माला येतात, खरंच त्याचं कौतुक देवसुद्धा करतो. म्हणून जेव्हा जेव्हा आपल्या मुलांची वेळ येते तेव्हा तेव्हा त्यांना चांगले संस्कार देण्याचं कर्तव्य आपलं आहे. तर मंडळींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम कृष्ण हरी.